नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत पोहे कसे बनवायचे ते बघणार आहोत. कांदा पोहे सगळ्यांनाच आवडतात मोस्टली. सकाळच्या गडबडीत पटकन होणारा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी 10 मिनिटाच्या आत हा नाश्ता तयार होतो आणि चवीलाही तितकाच सुंदर हेल्दी नाश्ता आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी 2 कप पोहे घेते. तुम्ही किती माणसं आहात त्याच्यानुसार घ्यायचे. एका माणसाला एक मुठ्ठी पोहे असा माप काढला तरी चालेल. इथे मी 2 वाट्या पोहे घेतलेले. ते छान आपल्याला पाणी टाकून धुवून घ्यायचे. 1 ते 2 पाण्याने मस्त धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग हे चाळणीवर किंवा मग ताटामध्येच ठेवले तरी चालतील, पण ते असे एका साईडला पोहे सारून ठेवायचे आणि ताटाला एक साईडने काहीतरी लावायचं, म्हणजे ते एक भाग उंच होईल पोह्यांकडचा, म्हणजे ते पाणी निथळून खाली येईल. किंवा मग असं चाळणीमध्ये टाकलं तरी चालेल. चाळणीतून पाणी व्यवस्थित निथळून जातं आणि आपले पोहे छान भिजले पण जातात. तर असे मी आता धुवून घेतलेले 2 पाण्याने पोहे आणि आता आपल्याला हे साईडला करायचे. सगळ्यात आधी पोहे भिजवून घ्यायचे आणि नंतर बाकीची तयारी करायला लागायची, म्हणजे आपल्याला कांदा वगैरे चिरेपर्यंत आपले पोहे छान सॉफ्ट भिजले जातात. इथं बघा, मी पोहे छान भिजवून घेतलेत. 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक. तुम्ही असेच लांब लांब स्लाईस केले तरी चालेल. एक कढीपत्त्याची पूर्ण दांडी घेतले, कोथिंबीर आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि थोडेसे शेंगदाणे. इकडे कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापली की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल व्यवस्थित तापू द्यायचे. तेल छान तापलं की त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये पहिले शेंगदाणे फ्राय करून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. इथे बघा, आपले शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झालेत. आता याला आपण काढून घ्यायचे आहेत पहिलं. हे त्याच्यातच नाही ठेवायचे, बरेच लोक त्याच्यामध्येच ठेवतात. मग ते कांदा आपण जेव्हा परततो तेव्हा ते नरम होतात, पण ते नरम झालेले शेंगदाणे खायला मजा येत नाही. त्यामुळे शेंगदाणे फ्राय करून साईडला करून ठेवायचे आणि नंतर ॲड करायचे. इथे बघा, मी सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये मोहरी घालतोय, पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग. हिंग टाकल्याने पोहे पचायला हलके होतात. त्याच्यानंतर कढीपत्ता, 8-10 कढीपत्त्याची पानं आणि आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करायची आहे. इथे बघा, मी 1 चमचा साखर ॲड करणार आहे.
हे बघा, 1 चमचा साखर ॲड करायची, म्हणजे ह्या कांद्याबरोबर जेव्हा आपण साखर हे करणार तेव्हा ती साखर मेल्ट होणार, मग नंतर ती साखर अशी दाताखाली नाही येत, पण पोह्यांना मस्त गोडवा येतो थोडासा. हे आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. याला असं ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, हलकासा गुलाबी रंग आला की बस, इतकंच आपल्याला फ्राय करायचं आहे. आता बघा आपला कांदा फ्राय करून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकतोय. ते मी थोडीशी कोथिंबीर आत्ता घालते, बाकीची कोथिंबीर तशीच ठेवलेली आहे, ती नंतर घालणार. आता थोडीशीच घातली मी फोडणीमध्ये. आणि हे पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फ्राय करून घेतलं की मग याच्यामध्ये पाव चमचा हळद घातले मी आणि ते पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी मीठ इथे फोडणीतच घालते बघा, बरेच जण नंतर घालतात पण मला फोडणीतच घालायला आवडतं, म्हणून इथं मी चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. ही हळद वगैरे सगळं कांद्याबरोबर सगळं लागलं गेलं पाहिजे मसाला आपला. हे व्यवस्थित फ्राय झालं की त्याच्यानंतर आपण जे पोहे भिजवून घेतलेले ते आपल्याला याच्यामध्ये असे सुट्टे करून टाकायचे. पोहे भिजवून ठेवल्यानंतर ना ते थोडेसे असे घट्ट होतात, तर ते अशा हाताने जरा हे करून मोकळे करून मग आपल्याला कढईत ॲड करायचे. सगळे पोहे ॲड करून घेतले की आपला छान मसाला आता ते आपल्याला मिक्स करायचे आहे. हे व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप जास्त हे नाही करायचं, नाही तर मग आपले पोहे ना तुटतात. हे एकदम अशा हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही प्लीज प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब मात्र करतच नाही, तर असं करू नका प्लीज. तुमचा सपोर्ट खूप मोलाचा आहे, प्लीज चॅनलला सपोर्ट करा. इथे बघा मी छान पोहे मिक्स करून घेतलेले आहेत, छान सगळीकडे आपली हळद लागली गेलेली आहे. आता हे हाय फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित एक 2-3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गॅस कमी करून, वेळ जर नसेल तर गॅस कमी करून साईडला झाकण ठेवून थोडं एक 2 मिनटं त्याला वाफ दिली तरी चालेल. आणि वेळ असेल तर हाय फ्लेमवरतीच याला छान असं परतून घ्या, मधून मधून थोडंसं हलवत असं परतून घ्या. इथे बघा मी अर्धा लिंबू ॲड केलेला आहे आणि परत एकदा याला छान मिक्स करून आपले पोहे रेडी होतील गरम गरम खाण्यासाठी. एन्जॉय करा. आणि आता बघा आपले पोहे छान तयार झालेले आहेत. आता इथे मी शेंगदाणे जे आपण फ्राय करून ठेवले होते ते ॲड केले, कोथिंबीर ॲड करायची आणि पोहे सर्व करायचे गरम गरम मस्त वाफाळलेले पोहे, त्यावरती निंबू. आणि आता हे पोहे सर्व केल्यानंतर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असंच खाऊ शकता, नाही तर मग याच्यावर ओलं खोबरं किसून टाकू शकता किंवा बारीक शेव टाकू शकता. आता मी इथे बारीक शेव नाही आहे पण माझ्याकडे थोडंसं फरसाण आहे तर मी ते फरसाण ॲड करते, असं पण छान लागतं. कोणत्याही पद्धतीने सर्व करून खा, छानच लागतील. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, एन्जॉय.